एका गर्भवती महिलेला रेल्वे स्थानकावरून जाताना अचानक कळा येऊ लागल्या. तिला असह्य वेदना होऊ लागल्या आणि ती तिथेच बसून आरडाओरडा करू लागली. त्यावेळेस तिथून जाताना एका प्रवाशाने पाहिलं आणि देवासारखा देवदूत बनून तो तिच्या मदतीला धावून आला. ही घटना उत्तर प्रदेशातील झाशी रेल्वे स्थानकावरून मंगळवारी घडली. ह्या हृदयस्पर्शी घटनेने सध्या सगळ्याचंच लक्ष आपल्याकडे वेधून घेतलं आहे. एका गर्भवती महिलेला अचानक वेदना सुरू झाल्या आणि ती प्लॅटफॉर्म 1 आणि 2ला जोडणाऱ्या फुटवेअर ब्रिजवर अडकली. तिची तब्येत बिघडू लागली. आजूबाजूला असलेली लोक घाबरू लागली. कोणीच तिच्या मदतीला येत नव्हतं. मात्र त्याच वेळी लष्कराचे मेजर डॉक्टर रोहित तिथून जात होते. आपली रेल्वे पकडण्यासाठी ते थांबले असताना त्यांनी त्या महिलेचा आवाज ऐकला. वेळ न दवडता महिलेच्या मदतीसाठी ते तातडीने धावून गेले आणि बाळाचीही सुरक्षित प्रसूती केली. कोणतीही हॉस्पिटल सुविधा नसतानाही डॉक्टर रोहित यांनी केवळ पॉकेट आणि नाईट आणि केसांच्या क्लिपचा वापर करून नवजात जीव सुरक्षितरित्या जन्माला घातला. त्या महिलेने एका सुंदर आणि गोड मुलीला जन्म दिला. मात्र ह्या मेजरचे तिने आभार मानले. जणू काही देवाच्याच रूपात तुम्ही धावून आला आणि मला आणि माझ्या बाळाला वाचवल्यामुळे त्यांचे आभार मानले. सध्या ही घटना सोशल मीडियावरती चांगलीच व्हायरल होत आहे. जणू काही देवाच्याच रूपात तो व्यक्ती तिच्या धावून आला आणि त्या महिलेची प्रसूती केली. सध्या ही गोष्ट सध्या सगळीकडेच व्हायरल होत आहे.